नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत मॉडर्न मोटर ड्रायव्हिंग स्कूलच्या वतीनं 100 दुचाकीस्वारांना मोफत हेल्मेट वाटप. रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत modern motor driving school Modikhana Pune camp, motor driving school owners association Maharashtra राज्य, प्रादेशिक परिवहन अधिकारी पुणे आणि वाहतूक शाखा पुणे लष्कर यांच्या संयुक्त विद्यमाने कॅम्प येथील बाटा चौक येथे 50 महिला दुचाकीस्वार आणि 50 पुरुष दुचाकीस्वारांना मोफत हेल्मेट वाटप प्रादेशिक परिवहन कार्यालय पुण्याचे मोटर वाहन निरीक्षक जयवंत पोळ आणि पुणे मोटर वाहन निरीक्षक राणी वरपे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून motor driving school owner association Maharashtra राज्याचे अध्यक्ष राजू घाटोळे, modern motor driving school Pune camp संचालक अब्दुल्ला काझी, महादेव देसाई पोलीस उपनिरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक शेखर गायकवाड, हवालदार संगीता जाधव, किरण राऊत, प्रियंका बनकर, मंगला पवार, आकाश गायकवाड, तन्वीर शेख, शरद मुळीक आदी यावेळी उपस्थित होते. आणि या कार्यक्रमाचे आयोजन मॉडर्न मोटर ड्रायव्हिंग स्कूलचे संचालक अब्दुल्ला काझी यांनी केले होते. AADESH news network Pune, Pune प्रतिनिधी शंकर जोग. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा, सबस्क्राईब करा.